तुम्हाला पण शेतात आणलंय पण काही दाखविनाच गेला.
चल तुला आमचं मळणी यंत्र दाखवतो.
बर
अरे हा की आमचं मळणी यंत्र लय चांगले आहे का मग अडीच हजार रुपयाचं आहे.
अडीच काय आहे ह्याच्यात?
नट असते तर बाबा ह्याचे लय कामाचे नट असते.
आयला मग आयला धान्य कुठून बाहेर निघत दिसत गेलं.
अरे पलीकडून यायला का
आयला ते दाखव की मग.
चल ना भाई. अरे कुठून आहे? अरे हा खेळ हे इथं
हित आहे व्हय.
हा खेळ ते
हा हित. अरे टाकायचं कुठून खरं?
अरे चल ना तुला दाखवतो. हा ते इथून टाकायचं.
दिसनाच गेला का?
अरे हे खाली घ्यायचं म्हणजे ते वरी ह्याच्या उभा राहायचं मग त्याच्यावर टाका येते.
हा आयला जाऊ आपण.
चल
आयला ते आयला ते झाड कसलं दिसतंय, लय डेंजर दिसतंय.
अरे अरे पळा लवकर.
अरे काय झालं इतकं म्हणून पळविलं मला?
त्या झाडाखाली भूत राहतो.
गपला का काही म्हणू नको.
हो म्हण.
अरे भूत बीत काही नसते. ते झोपले आता. झाडाचं काय नशी बघून येतो. होय कोण आहे तिकडं? होय अरे यार कोणच नाही, माझं वेम होता काय की. आयला कोणच दिसत नाही गेलं की मग कुठं? आयला ते बसतोच आता थोडे वाढून.
आयला ही बकेट कुठून कशी पडली? बरं, आशू म्हणजे ते खरंच आहे काय?
Kenapa tak tidur lagi, ha?
Shirish कुठे गेला? शिरीष, शिरीष कुठे गेला? शिव शिरीष, शिरीष झाडाकडं कुठे नसून गेला.
चड्डीवर घे चड्डी.
आईला मला तर भीती वाटते. काय करून मला जायलाच लागन, नाही तशी जातो लवकर. शिरीष कुठे गेला? आवाज कसा येतोय?